पंचायत समितीकडील ज्या विविध विभाग आहेत आणि विविध योजना आहेत त्याच्या अनुषंगाने आढावा बैठकीमध्ये घरकुलाची अपूर्ण संख्या तर जवळपास पाचशे पंचवीस घरं पंतप्रधान आवासची, रमाई आवासचे पाचशे पंचेचाळीस आणि मोदी आवासचे नऊशे नव्वद घरं सध्या तालुक्यामध्ये जवळपास दोन हजार घरांचे कामं सुरू आहेत. तर ह्या मध्यंतरीच्या काळात पाण्याचा प्रश्न होता आणि पाण्यासोबतच वाळूचा प्रश्न होता असं चर्चेतून लक्षात आलं. तर पाण्याचा आता प्रश्न मिटलेला आहे आणि तहसीलदार यांनी सांगितलेल्या सूचनेनुसार आता जे घरकुल सध्या सुरू आहेत त्यांची यादी आपण तहसीलला देतोय, त्यांना तहसीलमार्फत वाळू देण्याचं प्रयोजन करण्यात येणार आहे. तर ते पत्र आज आपण दिलेलं आहे. त्यानंतर रमाई आवास योजनेचं आपल्याला जवळपास तीनशेचं उद्दिष्ट प्राप्त झालेलं आहे. तर जे कोणी लाभार्थी रमाईचे आहेत त्यांनी तात्काळ पंचायत समितीला प्रस्ताव द्या, मग त्यांच्या घरकुल एक आठ दिवसात तीनशे घरकुल आपण मंजूर करणार आहे. त्यानंतर मोदी आवास योजनेतले जे राहिलेले ओबीसीतील लोक आहेत त्यांचं उद्दिष्ट येत्या आठ दिवसामध्ये आपल्याला प्राप्त होणार आहेत. तसेच यापूर्वी जे अहिल्यादेवी घरकुल योजना होती यामध्ये एन टी समाजाच्या एन टी सीच्या लाभार्थ्यांना लाभ दिला जातो, तर ते लाभार्थ्यांचं देखील उद्दिष्ट प्राप्त होणार आहे. तर त्याही लाभार्थ्यांना उद्दिष्ट प्राप्त होताच करारनामे करण्यासाठी कळवण्यात येईल. त्यानंतर एक स्मशानभूमीचे जागेचे प्रश्न आहेत. सव्वीस गावामध्ये स्मशानभूमी आणि दफनभूमी ह्या अस्तित्वात नाही आहेत. त्यासाठी जवळपास तेरा गावांचे प्रस्ताव जिल्हाधिकारी कार्यालयाकडे आपले पोच झालेले आहेत. बाकीकडे स्थानिक काही अडचणी आहेत आणि मध्ये ग्रामपंचायत ते कलेक्टर ऑफिस असे मधल्या विविध टप्प्यावर प्रस्ताव प्रलंबित आहेत. तर येत्या आठ ते दहा दिवसात हे सर्व प्रस्ताव कलेक्टर ऑफिसला पोच होतील आणि ह्या सव्वीस गावांचे जिल्हाधिकारी बैठक घेणार आहेत आणि तिथं ते प्रश्न स्मशानभूमी आणि दफनभूमीचे सुटतील. काही गावात पोलीस संरक्षण आवश्यक आहे, तिथं पोलिसांना तशा सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर पर्यटन विकास आराखडा जो उजनीचा आहे त्यामध्ये एक पत्र कार्यालयाला प्राप्त झालेलं आहे की पर्यटन विका उजनीच्या अनुषंगाने देवस्थानांची नावं कळवायची आहेत की जे उजनीला कनेक्ट केले जाणार आहेत. म्हणजे उजनी पर्यटनाला आलेली लोकं तालुक्यातील ह्या महत्त्वाच्या देवस्थानाला भेट देतील आणि तिथली कनेक्टिव्हिटी त्या अनुषंगाने चांगली होईल आणि त्या देवस्थानाचा त्या अनुषंगाने विकास होईल. तर सद्यस्थितीत पाच देवस्थानांची नावं घेतलेली आहेत. त्यामध्ये देवीचा माळ, संगोबा, चिकलठाण, पोथरे शनी मंदिर आणि शेटफळ नागोबाचे असे पाच आम्ही आज देवस्थानाची नावं कळवलेली आहेत. भविष्यामध्ये जसजसं आराखडा अस्तित्वात येईल तसतशी मंदिरांची संख्या यामध्ये वाढेल. त्यानंतर जलजीवन मिशनची तालुक्यामध्ये कामं चालू आहेत. आता नऊ कामं पूर्ण झालेली आहेत. सर्वांना शाश्वत सोर्स घेण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. बोरवरती कुठलीही योजना करू नये, विहिरीसारखा सोर्स वापरूनच योजना करावी अशा सूचना आजच्या आढावा बैठकीत देण्यात आलेल्या आहेत आणि अपूर्ण योजना मात्र सर्व पूर्ण करण्यासाठीच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर उमेद अभियान आहे आपल्याकडे, तर यामध्ये जे बचत गटांचे कर्ज प्रस्ताव प्रलंबित आहेत बँकेत, तर बँकेचे प्रतिनिधी उपस्थित होते. त्यांना बैठकीमध्ये आमदार साहेबांनी सूचना दिलेल्या आहेत की सर्व प्रस्ताव येत्या आठ दिवसात तात्काळ मार्गी लावा आणि सर्वांना ते कर्ज प्रस्ताव तात्काळ त्यांच्या खात्यामध्ये डिस्बर्स होतील याची काळजी घ्यावी असे सूचना दिलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याकडे वांगीमधल्या एका प्रभाग संघाने फार्मर प्रोड्युसर कंपनी स्थापन केलेली आहे. केळी पिकाच्या केळीच्या अनुषंगाने त्यांनी ती प कंपनी स्थापन केलेली आहे. त्यांना कोल्ड स्टोरेजची त्यांची मागणी आहे. त्यांना कोल्ड स्टोरेज मंजूर झालेला आहे, मात्र जागेचा प्रश्न आहे, तर हा जागेचा प्रश्नासाठी पाठपुरावा करण्यात येईल असे सांगितलेले आहे. त्यानंतर कृषीचे आणि महिला बालकल्याण आणि समाज कल्याण ह्यांचे जे वैयक्तिक लाभाच्या योजना असतात, रोटावेटर, नांगर, ह्या स्प्रे पंप वगैरे कृषीचे मिळतात, बायोगॅस मिळतो, समाज कल्याणच्या सायकली असतात, पिठाची गिरणी, कुक्कुटपालन, शेळीपालन अशा विविध योजना आहेत. त्याचे प्रशासकीय मान्यता झालेली आहेत. येत्या आठ ते दहा दिवसामध्ये त्याचे अर्जासाठी प्रेस नोट या कार्यालयाकडून देण्यात येईल. त्यावेळेस जास्तीत जास्त लोकांनी अर्ज करावेत आणि त्या योजनेचा लाभ घ्यावा. लाभार्थी निवड लॉटरी पद्धतीने केली जाईल. त्यानंतर बांधकाम विभागाला सूचना देण्यात आलेल्या आहेत की जे स पूर्वीचे अपूर्ण काम आहेत ते तात्काळ पूर्ण करावेत आणि नवीन कामं हे लवकरात लवकर सुरू करून जेणेकरून नवीन आचारसंहिता लागायच्या आतमध्ये ही कामं पूर्ण होतील. त्यानंतर आरोग्य विभागाच्या आणि पंचायत समितीच्या माध्यमातून उद्यापासून दिव्यांग अस्मिता अभियान सुरू होणार आहे. तालुक्यामध्ये जेवढे दिव्यांग आहेत आणि ज्यांना प्रमाणपत्र नाही आहे अशा लाभार्थ्यांची यादी केली जाणार आहे आणि त्यांना करमाळा पंचायत समितीच्या हॉलमध्ये सर्व डॉक्टरांची टीम येणार आहे आणि ते इथंच तपासणी करून त्यांना इथंच मेडि आपले दिव्यांग प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. यासाठी उद्या आशा सेविका, ग्रामसेवक, शिक्षक या सगळ्यांची मीटिंग बोलवलेली आहे. त्यांना उद्या प्रशिक्षित डॉक्टर येणार आहेत आणि दिव्यांग कुणाला समजायचं याचं प्रशिक्षण दिलं जाणार आहे. त्यानंतर हे सर्व लोक गावांमध्ये, शाळांमध्ये, अंगणवाड्यांमध्ये फिरून यादी करणार आहेत. तर दिव्यांग लाभार्थ्यांनी आपल्या शाळेचे मुख्याध्यापक, गावचे ग्रामसेवक आणि आशा सेविका यांच्याकडे आपल्या नावाची नोंदणी करावी, जेणेकरून आपण त्या कॅम्पमधून आपण मिस होणार नाही. त्यानंतर I C D एसच्या माध्यमातून, महिला बालकल्याणच्या माध्यमातून नवीन अंगणवाडीची ज्या मिनी अंगणवाड्या आहेत त्याचं रूपांतर मोठ्या अंगणवाडीमध्ये करण्यात येत आहे. त्या सगळ्यांना नव्याने अंगणवाडी मिळणार आहेत. त्या गावच्या ग्रामपंचायतींना विनंती आहे की आपण त्यांना जागा उपलब्ध करून द्यावी, जेणेकरून तिथं नवीन अंगणवाडी मंजूर होईल आणि त्यानुसार तिथलं बांधकाम लवकर सुरू होईल. आणि एक महिला बालकल्याणचा विषय म्हणजे सध्या आपण शंभर मदतनीसच्या जागाची भरती काढत आहोत. शंभर जागा मदतनीसच्या तालुक्यात रिक्त आहेत. दोन ते तीन दिवसांमध्ये त्याची जाहिरात प्रसिद्ध होईल आणि त्या त्या गावाच्या मदतनीससाठी जे पात्र असतील त्यांनी अर्ज करावे आणि एक पंधरा दिवसात भरती प्रक्रिया संपून नियुक्ती आदेश देण्यात येतील. असा माननीय आमदार संजय मामा शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आज आढावा बैठक करमाळा पंचायत समितीच्या हॉलमध्ये झाली आणि ह्या आढावा बैठकीमध्ये पंचायत समितीशी संबंधित एवढे विषय चर्चेला आले आणि अशा पद्धतीच्या सूचना त्यांनी दिलेल्या आहेत. येत्या पंधरा दिवसात सर्व सूचनांचं पालन करून तसा अहवाल त्यांच्या कार्यालयाला देण्यात येईल.